CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे आज दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पासून सतरावा सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह व शिव महापुराण कथा आरंभ. बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे आज दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सतरावा सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह व शिव महापुराण कथेला आरंभ. सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम पहाटे पाच ते सहा शिवपाठ, सकाळी आठ ते दहा परमरहस्य पारायण, दुपारी एक ते चार शिव महापुराण कथा, प्रभ पपू श्री परब्रह्म परमपूज्य श्री एकशे आठ संगन बसव शिवाचार्य महाराज निलगा यांच्या मधुर वाणीने आरंभ करण्यात आले. सायंकाळी चार ते सहा गाथा भजन, नऊ ते बारा संध्याकाळी शिवकीर्तन. वरील सर्व कार्यक्रम परमपूज्य श्री शभप वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या कृपा आशीर्वादाने आयोजित केले आहे. आदमपूर नगरीच्या पावनभूमीमध्ये दररोज सकाळी पासून संध्याकाळपर्यंत धार्मिक कार्यक्रम राहील. यात महिला, पुरुष, लहान थोर मंडळी शिवनाम सप्ताह व शिवकथेचा आनंद घेत आहेत. गावातील व बाहेर गावातून येणाऱ्या सर्व भक्तांना दररोज संध्याकाळी महाप्रसादाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. समस्त गावकऱ्यांच्या वतीने सर्व भक्तांना शिवकथा व कीर्तनाचे आवश्यक आनंद घ्यावा. उद्याचं कीर्तनकार सौ श्री भप स्वातीताई तमशेटे यांचा आहे. CT India News साठी आदमपूर सर्कल प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुगे.
नम पार्वतीपते शिव हर हर महादेव.
सुंदर सकाळच्या त्या सुंदर वातावरणामध्ये भगवान शिवाचं नामस्मरण कानावर पडत आहे. शिवाय नमः, शिवाय नमः, शिवाय नमः, ओम नमः शिवाय. आणि जसं त्या नामस्मरणाचा आवाज सूत महर्षींच्या कानावर पडायला लागला, आवाजाच्या दिशेने सूत महर्षींची पावलं निघाले. सकाळी सगळे साधू संत त्या सत्संगामध्ये येत आहेत. शौनक महर्षी आलेल्या साधू संतांच्या हातामध्ये पुष्पहार घेऊन प्रत्येकांचं स्वागत करत आहेत. आलेल्या प्रत्येकांना एका आसनावर बसवत आहेत.
धन्य आज दिन भरला, धन्य आज दिन भला, धन्य आज दिन भला.